नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्यासमोर गुणोत्तर आणि प्रमाणाचा एक प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, चार किलोग्रॅम आठशे ग्रॅम व तीन किलोग्रॅम दोनशे ग्रॅम यांचे गुणोत्तर किती? तर मुलांना किलोग्रॅम आणि ग्रॅम हे एकत्र आहे आणि किलोग्रॅम आणि ग्रॅम हे एकत्र आहे. पण ज्यावेळेस आपल्याला गुणोत्तर घ्यायचं असतं तर दिलेल्या दोन्ही क्वांटिटी ह्या एका एककात पाहिजेत. मग काय करायचं मुलांनो, किलोग्रॅमचं रूपांतर ग्रॅममध्ये करायचंय. आपल्याला माहित आहे एका किलोमध्ये एक हजार ग्रॅम असतं मुलांनो. मग आपण यांचं गुणोत्तर काढूया. तर काय करायचंय पहा मग मुलांनो, चार किलो म्हणजे याचा अर्थ तो झाला चार हजार ग्रॅम. एका किलोमध्ये आपल्याला एक हजार ग्रॅम असतात, चार किलोचं झालं चार हजार आणि प्लस त्याच्यामध्ये अजून तुम्हाला आठशे ग्रॅम दिलेला आहे, म्हणून चार हजार प्लस आठशे आणि त्याला भागिले दुसरी क्वांटिटी मुलांनो तीन किलोग्रॅम म्हणजे तीन हजार ग्रॅम आणि प्लस त्याचे किती आहेत अजून दोनशे ग्रॅम. मग यांची बेरीज करा, चार हजार आणि आठशे ही झाली चार हजार आठशे आणि भागिले तीन हजार दोनशे अशी त्यांची बेरीज येईल. मग मुलांनो भागाकार करा, संक्षिप्त रूप त्याला द्या, दोन शून्य दोन शून्य काय झाले कॅन्सल. मग अठ्ठेचाळीस आणि बत्तीस पाहिलं तर सोळाच्या पाड्यामध्ये आहेत, सोळ दोन्ही बत्तीस आणि सोळ त्रिक अठ्ठेचाळीस म्हणजे तीन छेद दोन म्हणजेच थ्री is to to म्हणजे तीन आस दोन असा रेशो त्या ठिकाणी हे गुणोत्तर त्या ठिकाणी आलेलं आहे. तर अशाच प्रकारचा एक प्रश्न मुलांना तुम्हाला सोडवण्यासाठी आहे. याचं उत्तर काय येतंय ते कमेंट बॉक्समध्ये सांगायचं.